शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 2025 या वर्षामध्ये वांग्याचे बाजारभाव कसे राहू शकतात, तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव सांगत असताना सुरुवातीला तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. हा जो अंदाज आपण सांगत आहोत, तर हा फक्त अंदाज आहे, कारण आपण गेले 25-30 वर्षापासून वांगं पीक करतोय आणि आपल्याला थोडाफार अनुभव आलेला आहे की वांग्याला भाव कोणत्या महिन्यात लागू शकतो, कधी लागू शकतो. तर हा फक्त अंदाज आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यावे. आपण जे सांगितलेलं आहे हे 100% खरं होईल असं नाही, तर हा अंदाजच म्हणून याला बघावं. तर शेतकरी मित्रांनो, या 2025 वर्षाचा जर वांग्याचा बाजारभाव कसं राहील हा जर अंदाज सांगायचं झालं, तर सर्वप्रथम आपल्याला हवामानाचा अंदाज घेणं गरजेचं आहे. कारण हे जो वांग्याचा अंदाज बाजारभावाचा लावायचा असेल, तर हे फक्त हवामानावर आधारित आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दाच हे आहे, वांग्याला भाव राहायचं कारणच पावसावर अवलंबून आहे. जास्त पाऊस काळ तर वांग्याचे जास्त पैसे, कमी पाऊस काळ तर वांग्याचे कमी पैसे, पैसे होणारच नाहीत कमी पाऊस काळ आहे त्या वर्षी. हे एक आमचं 25-30 वर्षापासून आलेला अनुभव आहे, म्हणून तुम्हाला मी खात्रीशीर सांगू शकतो की ज्या वर्षी वांग्याला भाव पाहिजेत, म्हणजे ज्या वर्षी पाऊसकाळ जास्त आहे त्या वर्षी वांग्याचे आत्तापर्यंत आमचे पैसे झालेले आहेत आणि ज्या ज्या वर्षी पाऊसकाळ कमी आहे त्या त्या वर्षी वांग्याचे पैसे हे कमीच झालेले आहेत. तर हा महत्त्वाचा अंदाज आहे. जास्त पाऊसकाळ झाला तर इतर पिकाची सुद्धा नासाडी होते आणि वांगे पिकालासुद्धा जास्त प्रमाणामध्ये कीड लागते. हे वांग्याला भाव येण्याचे दोन कारण आहेत. वांग्याला भाव कधी येते? अति पाऊसकाळ झाला, इतर भाजीपाल्या पिकाची नासाडी झाली, नासाडी झाली त्याच्यामुळे बाजारामध्ये आवक कमी झाली, हे महत्त्वाचं कारण आहे. आणि त्याच्या उलट जास्त पाऊस काळ आहे, त्याच्यामुळं आपण फवारलेल्या औषधाचा रिझल्ट येत नाही, त्याच्यामुळं वांगे किडके होणार आहे. जरी प्लॉट असले, जरी वांग्याची लागवड जास्त असली तरी त्या प्रमाणामध्ये माल निघणार नाहीत.
पाऊस काळ जास्त असल्यावर आणि उत्पन्नात घट होईल आणि कमी निघालेल्या मालालाच जास्त पैसे होतील, हे आमचा आत्तापर्यंतचा अंदाज आहे. तर 2024 हे वर्ष लक्की ठरलं, कारण 2024मध्ये पाऊस हे समाधानकारक झाला. 2023पेक्षा 2024मध्ये पाऊस जास्त झाला आणि जास्त पाऊस झाला कारणाने 2024मध्ये भाव टिकून राहिला. आणि 2025चा जर हवामान अंदाज सांगितला तर हवामान अंदाज असं सांगतात, आता आपल्याला तर त्यातलं काहीच कळत नाही, पण जर पाऊस जास्त पडला तर वांग्याचे पैसे 100% होणार आहेत, होतील, मी खात्रीनं सांगतो. आणि जर पाऊस कमी पडला तर वांग्याचे पैसे होणार नाहीत, पैसे कमी होतील. हा एक आपलाच आत्तापर्यंतचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.